इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात मंगळवारपासून डायलेसिस व मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुविधेचा शुभारंभ माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांच्या हस्ते आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. तर पहिल्याच दिवशी डोळ्याच्या दोन शस्त्रक्रियाही पार पडल्या. डायलेसिस व नेत्र शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध झाल्याने रुग्णांना मोठा दिलासा मिळाला असून सुविधा अभावी अन्यत्र जाण्याचा त्रास थांबला आहे. दरम्यान लवकरच रुग्णालयात एमआरआय मशीनही उपलब्ध होणार असून नजीकच्या काळात नर्सिंग कॉलेजही सुरू करण्यात येणार असल्याचे माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी सांगितले. माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे व आमदार राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यातून रुग्णालयाचे रुपडे पालटत असून अत्याधुनिक सेवा सुविधा उपलब्ध होत आहेत. त्याच अनुषंगाने डायलेसिस व मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुविधेचा शुभारंभ करण्यात आला. त्याचबरोबर इचलकरंजी ही कामगारांची नगरी आहे. या ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यातून रोजगार व उदरनिर्वाहाच्या निमित्ताने अनेक कुटुंबे वास्तव्यास आहेत. त्यांच्यातील कुपोषित बालक आणि माता यांच्यासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात संगोपन केंद्र सुरू करण्यात आले आहे. हे केंद्र खालच्या मजल्यावर होते, ते आता पहिल्या मजल्यावर स्थलांतरित करण्यात आले असून त्याचाही शुभारंभ माजी मंत्री आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. या केंद्राद्वारे कुपोषित बालक आणि मातांना सकस आहार दिला जात असून त्याचाही अनेकांना लाभ होत आहे. पण त्यामध्ये इचलकरंजीतील एकही कुपोषित बालक नाही याचाही आनंद आहे. यावेळी माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांनी रुग्णालयात दैनंदिन रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता आवश्यक त्या भौतिक सुविधा आणि मनुष्यबळ उपलब्ध होण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आवश्यक तो स्टाफ उपलब्धतेसाठी पदनिर्मिती करण्याची प्रक्रिया लवकरच होईल. एमआरआय मशीन रुग्णालयासाठी गरजेचे असल्याने ते तातडीने उपलब्ध होण्याबाबत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे मागणी केली आहे. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयास 300 बेडची मंजुरी असल्याने या ठिकाणी बीएससी नर्सिंग होम सुरू करण्याची आपली मागणी आहे. त्या संदर्भातील प्रस्ताव तयार करून द्यावा, त्याला शासनाकडून मंजुरी आणू, असेही आवाडे यांनी सांगितले. यावेळी निवासी वैद्यकीय अधीक्षक अमित सोहनी, डायलिसिस विभाग प्रमुख डॉक्टर अमित कोळी, नेत्रचिकित्सक डॉक्टर अमर पाटील, डॉक्टर वैराट, पोषण आहार विभाग प्रमुख डॉक्टर संदीप मिरजकर, नर्सिंग अधिसेविका डॉक्टर चारुशिला येमल, डॉक्टर सीमा कदम यांच्यासह रुग्ण कल्याण समिती सदस्य कपिल शेटके, बाळासाहेब कलागते, राजू बोंद्रे, नितेश पवार, सचिन हेरवाडे, राहुल घाट, सपना भिसे, अंजुम मुल्ला, सुखदेव माळकरे, विजय पाटील, वसंत एटाळे आदी उपस्थित होते.
आज इचलकरंजीच्या आयजीएम हॉस्पिटलमध्ये डोळ्याच्या मोतीबिंदूचं ऑपरेशन करायला सुरुवात झाली.
त्याचबरोबर डायलिसिसचे उपचार करायला सुद्धा आयजीएम मध्ये आज सुरुवात झाली. इचलकरंजीचं आयजीएम हे गोरगरिबांचं हॉस्पिटल आहे, कष्टकऱ्यांचं हॉस्पिटल आहे, कामगारांचं हॉस्पिटल आहे. केवळ इचलकरंजी नाही, पूर्ण हातकणंगले तालुका, शिरोळ तालुका आणि कर्नाटकचा बॉर्डरचा भाग, या सगळ्यांच्यासाठी हे हॉस्पिटल म्हणजे जीवनदायी आहे. त्यासाठी इथं सगळ्या सोयी सुविधा व्हाव्यात म्हणून 6 ऑपरेशन थिएटर या हॉस्पिटलमध्ये आपण करायचं नियोजन केलं. तिथं हॉस्पिटलमध्ये अजूनही सोयी होणार आहे, लिफ्ट होणार आहे. पेशंटला त्यांच्या येणाऱ्या नातेवाईकांच्यासाठी त्यांना विश्रांतीच्यासाठी खाली वेगळे टेंट उभे करायचे आहे. MRI आणि इतरही सुविधा, MRI machine लवकर येत आहे. आता पहिल्या टप्प्यात आपण आणलं, पहिलं मशीन आणलं, त्याच्यातनं फार मोठी सेवा लोकांची झाली. ज्या सिटी स्कॅनला बाहेर 5-6 हजार रुपये घेतले जायचे ते 500 रुपयात इथं आम्ही सिटी स्कॅन लोकांना बाहेरचे देतो आणि इथल्या पेशंटना मोफत आहे. फार चांगली सेवा इथं उपलब्ध व्हायला लागली आहे. गोरगरिबांच्यासाठी फारच चांगलं चाललंय. परवा सन्माननीय मंत्री आरोग्य खात्याचे नामदार प्रकाशराव आबिटकर साहेब आले होते. त्यांनाही आम्ही विनंती केली की या हॉस्पिटलच्या बांधकामाच्या मध्ये 2-2.25 कोटी रुपये शिल्लक आहेत. बऱ्याच वेळा सरकारी टेंडर अभाव असतो, पण इथलं टेंडर जवळजवळ 2 कोटी रुपये, 2.25 कोटी रुपये कमी गेलं. त्यामुळे त्या राहिलेल्या पैशामध्ये इतर सगळ्या सुविधा करून द्या, अधिकाधिक चांगलं हॉस्पिटल आम्हाला करून द्या. ऑपरेशन थिएटर 6 आहे, त्यामध्ये एक हार्टचं ऑपरेशन, दुसरं न्यूरो सर्जन त्याचं हॉस्पिटल, तिसरं ऑर्थो ऍक्सिडेंट झालं वगैरे हाडाचं हॉस्पिटल, तिसरं गायनॅकचं हॉस्पिटल, चौथं जनरल सर्जरी एक आहे आणि लेडीजच्यासाठी त्यांच्या प्रसूतीगृहाचं एक स्वतंत्र ऑपरेशन थिएटर. असे 6 ऑपरेशन थिएटर या हॉस्पिटलमध्ये होणार आहेत. त्याच्याबरोबर लागणारे डॉक्टर्स, इतर स्टाफ, इतर सुविधा सगळं या 2 महिन्यात आपल्याला मिळतील. त्यानंतर अतिशय गतीनं सुरू होणार. ज्या हॉस्पिटलमध्ये कोण यायला घाबरत होते त्या हॉस्पिटलमध्ये रोज 1000 ते 1200 OPD सुरू आहे. अतिशय आनंद आहे, मला समाधान आहे. आम्ही सगळ्या केलेल्या धडपडीला योग्य रूप आलं. सगळ्या डॉक्टरांचं मी अभिनंदन करतोय. खास करून देशमुख मॅडम आले त्यांचेही अभिनंदन, इथल्या डॉक्टर मॅडम आहेत त्यांचेही अभिनंदन, त्यांच्या सगळ्या सहकारी डॉक्टरांचं अभिनंदन, स्टाफचं अभिनंदन. सगळे पेशंटला मी बऱ्यापैकी सगळ्यांना विचारलं, ते समाधानी आहेत. असंच समाधानी राहावेत आणि या हॉस्पिटलबद्दल आणि इथल्या डॉक्टर स्टाफबद्दल तक्रारी येऊ नयेत एवढी काळजी घ्या. चांगलं हॉस्पिटल आहे, माउथ पब्लिसिटी होतं की जाहिरात करायला लागत नाही, लोक सांगत जातात आणि त्यातनं डिलिव्हरीच्या केसेस वाढल्या.
त्या इथं हॉस्पिटलमध्ये काही महिन्याच्या पूर्वी 50च्या आसपास डिलिव्हरी व्हायच्या, कधी 50, कधी 55, कधी 60. आता 90 प्लस आणि एक महिन्यामध्ये तर 117 डिलिव्हरी झाल्या. त्यात नॅचरल असेल, सिजरिन असेल, सगळ्या मिळून. सिजरिनसाठी सुद्धा इथं आलेल्या माता भगिनींच्यासाठी बाहेर कुठं पाठवायचं ते असं स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. इथं सिजरिनची सुद्धा सोय आहे. इथं डॉक्टर आहेत, लागणारे सगळे उपचार इथं होतात, तेही मोफत होतात. त्यामुळे या हॉस्पिटलला फार मोठा आता लोकांच्या मध्ये मान्यता आणि आपलेपणानं जिव्हाळ्यानं सगळे इथे येतात, बरे होऊन जातात, हा आनंद आहे. येणारा प्रत्येक पेशंट इथं बरा होऊन जाऊ दे एवढीच अपेक्षा आहे.